नमस्कार, मी Radhika Redkar. आज एक मला सकाळी आलेला सुखद अनुभव तुमच्याबरोबर शेअर करायला बसलेले. घरातली सगळी मंडळी वामकुक्षी घेत आहेत, आणखी मी तुमच्याशी गप्पा मारते. ही वेळ मला फार आवडते, कोणी नसतं डिस्टर्ब करायला, निवांत गप्पा मारायला. तर आता तुम्ही म्हणाल सकाळचा काय अनुभव आला आहे? तर सकाळचा अनुभव असा की मी सकाळी उठले की बाग झाडते आणि बागेला पाणी घालते. त्याप्रमाणे बाग झाडली, कचऱ्याचा आपल्या केराचा पाचोळ्याचा ढीग केला आणि आता तो भरायचा असं म्हणून खाली वाकले, तर त्या ढिगाच्या शेजारी वाळलेल्या पानांच्या शेजारी मला अशी तीन चार फार सुंदर फुलं दिसली. अतिशय नाजूक, अतिशय इवलूशी, आणखी अतिशय कोमल अशा त्या पांढऱ्या पाकळ्या आणि त्याला केशरी देठ इलू इलूसा. तर ती फुलं मंद सुगंध देणारी, मी हळू अगदी त्याला अगदी धक्का न लावता, म्हणजे मला असं वाटत होतं की आपल्या हाताच्या उष्णतेने सुद्धा ही कोमेजतील की काय, अशी म्हणून हळू उचलून मी अशी नाकाकडे नेली आणि एक सुगंध माझ्या पूर्ण शरीरभर पसरला. अर्थात तुमच्या लक्षात आलंच असेल की पारिजातकाची ती फुलं होती. खूप छान वाटलं मला. पहिल्यांदाच पडायला लागलेली आहेत ती फुलं. आमच्या बागेत हे आहे, झाड आहे त्याचं. तर आता हळूहळू ती फुलांची संख्या वाढत जातील आणि एके दिवशी पूर्ण पांढरा शुभ्र सडा आमच्या बागेमध्ये पडेल. पारिजातकाला प्राजक्त पण म्हणतात, पण मला ते प्राजक्त हे नाव का कोण जाणे मला आवडत नाही, कारण त्याच्यामध्ये प्र आणि त हे दोन जोडाक्षर आहेत आणि त्यामुळे तो शब्द हार्श वाटतो मला. पारिजात कसा सरळ, सोपा, साधा, त्या फुलांच्यासारखाच. फुलं फार अशा खूप पाकळ्या नाही, खूप मोठा देठ आहे, सुंदर नाही, एवढासाच देठ, एवढ्याशाच पाकळ्या, पांढरा शुभ्र रंग आणि त्याला केशरी देठ आणि मंद सुगंध. मंद सुगंध जो किती वेळ घेतला तरी तो उग्र वाटत नाही. म्हणजे आता कसं रातराणीचा पण सुगंध येतो, रातराणीचा पण सुगंध येतो, पण तो कसा जर जास्त वेळ घेतला ना तर डोकं भणभणायला लागतं. किंवा चाफ्याचा सुद्धा लांब कुठेतरी झाड आहे आणि वाऱ्याबरोबर त्याचा सुगंध येतो ना, तेव्हा ते मस्त वाटतं. पण अगदी चाफा अगदी आपल्या शेजारी ठेवले ते 10-12 चाफ्याची फुलं आणि सतत तो नाकाकडे येत असेल तर तो थोडंसं असं आपल्याला भणभणल्यासारखं होतं. तसं पारिजातकाचं होत नाही. पारिजातक हा मंद शांत प्रवृत्तीचा. आता ह्या पारिजातकाला म्हणून तर ती भुलली ना सत्यभामा, मला आणून द्या देव याच्यातून स्वर्गातून तो, म्हणून सांगितलं कृष्णाला. कृष्णदेव ही लबाड आपल्याला माहितीच आहे, त्यांनी बरोबर दोन्ही सवतींच्या मध्ये लावला आणि झालं काय शेवटी, बहरला पारिजात दारी, फुले का पडती शेजारी. आहे ना मजा.
तर त्या पारिजातकामुळे सुद्धा काय होतात की वाद होऊ शकतात, हेच मला आधी गंमत वाटते. याचं कारण काय आहे की त्याच्याबद्दलची वाटणारी आसक्ती इतकं सुंदर फुलाबद्दल. आता पारिजातकाचं फूल त्याचं हे प्रीतीशी पण जोडलं जातं. म्हणजे अंगणी पारिजात फुलला बहर तयाला काय माझिया प्रीतीला आला. ते पारिजातकाचं फूल बघून प्रीतीला हे आलं, बहर आला, असं त्या कवीचं म्हणणं आहे. आणि दुसरंही तुम्हाला माहिती आहे, मी माझा हरपून बसले ग, बरोबर आहे. आज पहाटे श्रीरंगाने प्राजक्ता मजला प्राजक्ता सम टिपले. मला ती प्रीतीशी संबंध, शृंगाराशी संबंध त्याचा माझ्या मनात येतच नाही. अर्थात मला या कवितेमध्ये असं वाटतंय की ते जे टिपणं आहे ते किती हळूवार होतं हे कळण्यासाठी कवींनी तो शब्द प्राजक्ता सम असं वापरलेला असावा. पण असो, तो काही माझा आज बोलण्याचा विषय नाही आहे. पारिजातकाचं फूल किती छान असतं आणि हे मला सांगायचं होतं आणि ते आज मला सकाळी दिसलं. मला ती पारिजातकाची फुलांचा सडा बघितला म्हणजे म्हटल्यानंतर आठवलं ते आमच्या शाळेत जाताना शनिवारची आमची शाळा सकाळची असायची ना. गोष्ट किती सालातली, 64-63 सालातली गोष्ट, 1963. शाळेला जाताना आम्ही सगळ्या एकमेकीला हाका मारत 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 जायचो, घोळकाय करून गप्पा मारत, बरं वाटायचं. आधी खरं तर सकाळी उठायचा कंटाळा आलेला असायचा, पण तो सगळा कंटाळा माझी मैत्रीण मेधा तिच्या दारापुढे आला की पूर्ण निघून जायचा आणि आ हा असं शब्द तोंडातून यायचं. कारण तिच्या दारात पारिजातकाचं झाड होतं आणि सकाळी पूर्ण सडा पडून तिचं अंगण पांढरं शुभ्र झालेलं असायचं आणि त्याचा मंद वास असा येत असायचा, सुवास. आणि तिथून पुढे मग आम्ही अगदी मस्त मजा गप्पा मारत बिरत आम्ही शाळेला जायचो. तर पारिजातक हा एखाद्या शांत प्रवृत्तीच्या स्त्रीसारखा मला वाटतो की आनंद, सगळ्या कशाचाही राग नाही, कशाचाही लोभ नाही, अतिशय त्या पाकळ्यांच्यासारखं जिचं व्यक्तिमत्व धवल आहे अशा व्यक्तीची मला आठवण होते. आणि पारिजातकाचं फूल हे मला त्याचं प्रतीक वाटतं. ते मला आज सकाळी दिसलं म्हणून तुम्हाला सांगावं असं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघा गप्पा ऐकायला माझ्या तुम्हाला.